नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण शिमला मिरचीची सुकी भाजी बनवणार आहोत. ही भाजी अगदी झटपट बनवून तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांना टिफिनमध्ये भरून देण्यासाठी अगदी झटपट बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. चला तर शिमला मिरचीची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर इथे मी 8 ते 10 शिमला मिरची अशी उभी पातळ चिरून घेतलेली आहे. पण तुम्ही मिरचीचे मध्यम आकारात मोठे काप करून घेतलेत तरीही चालेल, पण अशी उभी पातळ मिरची कापून घेतली ना तर ती लवकर शिजायला मदत होते. चला तर आता लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकूया. आता तेल हलकंसं गरम झालं की गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवूया आणि या तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छानपैकी तडतडली पाहिजे. आता मोहरी छानपैकी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण छानपैकी फुलून फुटले पाहिजे. थोडासा कढीपत्ता टाकूया. त्यानंतर इथे मी एक कांदा असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकूया आणि हा कांदा छानपैकी परतून घेऊया. हा कांदा आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. एकसारखे याला उलथन्याने असं हलवून घ्यायचं, म्हणजे या कांद्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या सुद्धा सुट्ट्या होतात आणि कांदा अगदी व्यवस्थित शिजला जातो. आता कांदा तेलामध्ये टाकल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी वाढवली तरी चालेल. तर पहा, मध्यम आचेवर हा कांदा मी छानपैकी मऊ होईपर्यंत शिजून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया आणि ही आलं लसूण पेस्ट सुद्धा एखाद मिनिट यामध्ये छानपैकी परतून घेऊया. आता आलं लसूण पेस्ट व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये एक बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकूया. आणि टोमॅटो सुद्धा छानपैकी मऊ होईपर्यंत शिजून घेऊया.
टोमॅटो असं बारीक कापून घेतलं ना की तो फोडणीमध्ये लवकर शिजला जातो. तर पहा, इथे आपला टोमॅटो सुद्धा छानपैकी मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद टाकूया, थोडीशी हिंग. फोडणी टाकताना गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवा. अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया आणि 1 चमचा घरी बनवलेलं लाल तिखट टाकूया. म्हणजे जो वर्षभरातल्या साठवणीसाठी आपण मसाला बनवून ठेवतो ना, तो हा मसाला आहे. आणि हे सर्व मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आता हे सर्व मसाले आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तर एखाद मिनिट हा सर्व मसाला मी छानपैकी परतून घेतलेला आहे, कारण मसाला आपण जेवढा चांगला परतून घेऊ ना तेवढी भाजीला छानपैकी चव येते. त्यामुळे मसाला अगदी व्यवस्थित शिजणं खूप महत्त्वाचं आहे. तर एखाद मिनिट हा सर्व मसाला मी छानपैकी शिजवून घेतलेला आहे, परतून घेतलेला आहे, जेणेकरून त्याचा कच्चा वास भाजीला लागणार नाही. आता या मसाल्यामध्ये ही कापून घेतलेली शिमला मिरची टाकूया, मिक्स करून घेऊया. यावेळेला गॅसची फ्लेम मी थोडीशी वाढवते, म्हणजे मध्यम आचेवर करून घेते. आता ही मिरची मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, मिक्स करून घेऊया. अगदी साधी आणि सोपी ही रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. चवीला खूप छान लागते ही भाजी. आता मीठ मिरचीमध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवूया. भाजीवर थोडंसं पाणी शिंपडून घेऊया, अगदी थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचंय. त्यानंतर कढईवर झाकण ठेवूया आणि ही भाजी मंद आचेवर छानपैकी शिजून घेऊया.
आणि अधूनमधून काय करायचं, कढईवरचं झाकण काढायचं आणि भाजी उलटण्याने हलवून घ्यायची, म्हणजे मग ती खाली करपली जाणार नाही. आता 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत. कढईवरचं आपण झाकण काढूया. मिरची अजून शिजलेली नाहीये, पण थोडीशी खालीवर करून घेते, म्हणजे सगळीकडून ती एकसारखी शिजली जाईल आणि खालून करपणार पण नाही. आता पुन्हा कढईवर झाकण ठेवूया आणि ही मिरची व्यवस्थित शिजून घेऊया. आता कढईमध्ये मिरची टाकल्यापासून जवळजवळ 10 ते 12 मिनिटे झालेली आहेत. आता कढईवरचं झाकण काढूया. तर पहा, इथे आपली मिरची छानपैकी शिजलेली आहे. कारण मधल्या वेळेत ही भाजी मी अशी उलटण्याने हलवून घेत होती, त्यामुळे ही शिमला मिरची अगदी व्यवस्थित सगळीकडून एकसारखी शिजली गेली. आता वरून कोथिंबीर टाकूया. 2 चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकूया. मिक्स करून घेऊया. आणि इथे आपली शिमला मिरचीची सुकी भाजी बनवून तयार आहे. बघा किती मस्त भाजी बनवून तयार झाली, छान चमचमीत. आणि रंग पण भाजीला बघा किती सुरेख आलेला आहे. काढून घेऊया. तर इथे आपली शिमला मिरचीची सुकी भाजी बनवून तयार आहे. पहा किती मस्त भाजी बनवून तयार झाली. अगदी कमीत कमी वेळेत ही भाजी बनवून तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही ही भाजी मुलांना टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. झटपट बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. चपाती, भाकरी किंवा मग वरण भातासोबत ही भाजी चवीला एकदम मस्त लागते. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने शिमला मिरचीची सुकी भाजी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.